नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण थंडीमध्ये गरमागरम असा आलूचा पराठा बनवणार आहोत. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, अजिबात फाटणार नाही, तुटणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण कणिक मळून घेऊया. तर इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. तर सुरुवातीलाच एकदम पाणी टाकायचं नाही कणकेमध्ये, नाही तर आपली कणिक अशी नंतर सैलसर जास्त होते. तर थोडं थोडं पाणी टाकून हे पहा या पद्धतीने अशी कणिक मळून घ्यायची आहे. जास्त सैलसरी नाही किंवा जास्त अशी घट्टसरही नाही, तर हे पहा मध्यम अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आणि वरून थोडंसं तेल लावून छान अशी चुरून आपल्याला हे पीठ दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे छान असं पीठ भिजलं जातं. तर इथे आता मी पाच मोठी बटाटी छान अशी शिजवून घेतलेली आहेत. आलूचे पराठे बनवत असताना महत्त्वाची टीप म्हणजे बटाटे आपल्याला जास्त शिजवायची नाहीत, नाहीतर काय होतं, बटाटे जर आपण जास्त शिजवली तर नंतर असं मॅश केल्यानंतर बटाटे जास्त चिकट होतं आणि आपला पराठा व्यवस्थित लाटला जाणार नाही. तर महत्त्वाची टीप म्हणजे बटाटे आपल्याला जास्त गाळ करायची नाही आहेत. आणि आता ही बटाटे आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेऊयात. बारीक किसणी माझ्याकडे, त्याने मी अशी बटाटे किसून घेते. त्यामुळे काय होतं, बटाटे असं पूर्ण राहत नाही आणि आपला पराठा असा लाटताना फुटला जाणार नाही. तर तुम्ही मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेऊ शकता. आणि वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, एक चमचा जिरं, थोडंसं आलं आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. तरी ते हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाता किंवा मुलांसाठी बनवत असाल तर कमीही घेऊ शकता. आणि आता बारीक वाटण करून घेतलेलं आहे, तर ते आपण आता काढून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला आता. तरी ते तुम्ही फोडणी देऊनही त्यामध्ये बटाटा टाकू शकता. तर आता वरून थोडीशी हळद, अर्धा चमचा धन पावडर, चवीनुसार मीठ, पाव चमचा आमचूर पावडर आणि ते मी आता मॅगी मॅजिक मसाला टाकून घेत आहे. तर यामुळे काय होतं, मुलंही खूप आवडीने खातात आणि आपल्या पराठ्याला चवही खूप छान येते. तर ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि आता हे सर्व बटाटा आपण मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला चमच्यानं असं मिक्स करून घ्यायचं, कारण हिरवी मिरची जास्त तिखट असते, हाताला जास्त असं आग उठू शकते. तर असं मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला, हे पहा या पद्धतीने. आणि सर्वात शेवटी फक्त आपण असं एकजीव करून घ्यायचं हाताने, हे पहा या पद्धतीने. आणि आता वरून इथे मी बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेत आहे, हे पहा या पद्धतीने. आपण वाटण करत असताना सुद्धा टाकली होती, पण असं वरूनही टाकायची थोडीशी. आणि आता आपण याचे सर्व गोळे करून घ्यायचे, म्हणजे नंतर आपल्याला असं गोळे करायची गरज पडत नाही. तर सर्व गोळे या पद्धतीने अशी करून घ्यायची. जेवढा तुम्हाला पराठा लहान मोठा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही गोळे करून घेऊ शकता. तर हे पहा या पद्धतीने आपल्याला सर्व गोळे करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता अजिबात हाताला वगैरे चिटकत नाही. तर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही असं घेऊ शकता हातामध्ये. हे पहा या पद्धतीने तर सर्व गोळे पेशे करून घेतलेले आहेत. आणि आता पराठे लाटून घेऊयात आपण. तर हे पहा कणिक आपली छान भिजलेली आहे. तर आता आपण काढून झाकण वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि कणिक छान अशी एकजीव करून घ्यायची, म्हणजे चुरून घ्यायची कणिक. कणिक आपली जेवढी जास्त व्यवस्थित मळेल तेवढेच आपले पराठे व्यवस्थित बनले जातात. जर कणिक थोडी जरी घट्टसर झाली किंवा सैलसर जरी झाली तर पराठा आपला व्यवस्थित लाटला जाणार नाही, सारण पूर्णपणे बाहेर येतं. तर आता एक गोळा करून घ्यायचा, चपातीला करतो त्यापेक्षा थोडा लहान करून घ्यायचा आणि त्याची अशी पारी करून घ्यायची. गोल गोल फिरवत आपल्याला छान अशी पारी करून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने मध्ये थोडंसं असं जाडसर ठेवायचं आणि कडेने हे पहा या पद्धतीने काट असे बारीक करून घ्यायचे. आणि आता वरून आपण यामध्ये बटाट्याचं सारण भरून घेऊयात. जे आपण गोळे करून घेतलेले होते बटाट्याचे, हे पहा या पद्धतीने असं ठेवून द्यायचं आहे आणि सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं आहे. जर हाताला थोडं चिटकलं तर वरून पीठ लावून घ्यायचं आणि सर्व बाजूने असं पॅक करून घ्यायचं आणि कणिक वरून जी उरते ती अशी बाजूला पॅक करून घ्यायची. आणि हे पहा या पद्धतीने. आणि आता थोडंसं पीठ लावून घ्यायचं आपल्याला सुरुवातीला आणि सर्व बाजूने असं पसरून घ्यायचं, म्हणजे पराठा आपला लाटत असताना असं फुटणार नाही. हे पहा या पद्धतीने सर्व बाजूने असं व्यवस्थित बटाटा पसरून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला आता पराठा लाटून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने अलगद हाताने लाटायचं, आपल्याला थोडासुद्धा जोर द्यायचा नाही. सर्व बाजूने असा पराठा लाटून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने लाटून घेतलेला आहे. तर आता हा पराठा आपण भाजून घेऊयात. तर आता यामध्ये अगोदर थोडंसं तेल टाकून घेतलेलं होतं, तर आता हा पराठा टाकलेला आहे आणि छान असा दोन्ही बाजूने आपल्याला हा पराठा मीडियम गॅसवर भाजायचा आहे, गॅस फुल करायचा नाही. तर वरून तूप तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता आणि छान असा खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. हे पहा फुल गॅसवर जर भाजला तर पराठा आपला व्यवस्थित भाजला जाणार नाही, कारण आपण यामध्ये भरपूर सारण भरलेलं आहे. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला छान असा खरपूस कलर येईपर्यंत पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने आपण पराठा छान असा भाजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊयात जाळीवर सुरुवातीला. हे पहा या पद्धतीने दुसरा पराठाही तुम्हाला लाटून दावते. ज्यांना कोणाला हातावर पारी करता येत नाही त्यांनी असा थोडासा गोळा करून घ्यायचा आणि छान असं पारी लाटून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकाला सारण भरतो त्याच पद्धतीने असं भरून घ्यायचं, सर्व बाजूने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि या पद्धतीने पराठा अगदी झटपट बनवून तयार होतो, अजिबात फाटणार नाही किंवा तुटणार नाही. आणि सारण भरल्यानंतर असं पॅक केल्यानंतर वरून असं सर्व बाजूने हे सारण पसरवून घ्यायचं आणि अलगद हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. एक समान सुरुवातीला मधून थोडासा असं जोर द्यायचा, म्हणजे पूर्ण आपलं जे आतलं सारण आहे ते सर्व बाजूने असं पसरलं जातं.
आणि सर्व बाजूने एक समान अलगद हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आता हा पराठाही आपण भाजून घेऊयात आणि याच पद्धतीने आपल्याला सर्व पराठे करून घ्यायचे आहेत. तर टाकून घेऊयात सुरुवातीला तेल टाकायचं, नंतर तेल टाकायची त्यामध्ये काही गरज नाही. आणि वरून थोडंसं तेल लावून हा पराठाही आपल्याला दोन्ही बाजूने छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदा माझ्या पद्धतीने हे आलूचे पराठे तुम्ही घरी नक्की बनवून पहा, अजिबात फाटणार नाही किंवा तुटणार नाही. तर सर्व पराठे याच पद्धतीने करून घेतलेले आहेत. तर तयार आहे आपला गरमागरम असा आलूचा पराठा आणि त्याचबरोबर टोमॅटो केचप किंवा तुम्ही कोणतीही चटणी खाऊ शकता. तर नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यूट्यूबवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.